हाय, तर सगळ्यांना संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. इकडं मॉर्निंग झाली की आंघोळ झाली की चला आज लवकरच पूजा वगैरे आवरली आणि सगळ्यांच्या आवरायच्या घाई होत्या. माझं पण आवरणं चालू होतं आणि शायनिंग मारायच्या नादात बघा माझे पोहे खराब झाले यार, थोडेसे वाया गेले ना, पण जाऊ द्या नाही का, होतं कधी असं. मग मस्त इकडं पोहे केले. वाव ओ एम जी, असेच कांदा पोहे खमंग खमंग करते आणि एवढी टेस्टी बनवते ना मी पोहे. हाय ना मी सुगरण. इकडं चाय ठेवलेला, मस्त असा चाय पोहे ब्रेडचा नाश्ता होता. आज मी चपाती भान भाजीच्या भानगडीत पडलेच नाही, खूप वैताग आले रोज रोज. पूजा बघा झालेली, इकडे दिलं मायलेकाला खायला, बाप बेटी को खाने को दिया पोहा. आणि आहोंची इकडं बडबड चालली होती, गप्प बस असं तसं, पण मी त्यांचं कुठं ऐकते. मस्त असं त्यांना दिला नाश्ता आणि मग दुपारच्या जेवणाची तयारी करून घेतली, कारण की आहे ना आज थोडंसं मला कसं तरीच होते ना का, कधी तर वाटतं ना थोडासा आराम पाहिजे. मग म्हटलं थोडंसं स्वयंपाक करू आणि थोडासा आराम करूया दुपारचं, मग नंतर कामं करता येईल घराचे असं म्हणून मी नाही का इकडं डाळ तडका, थोडंसं डाळ तडका टाईप डाळ आणि जिरा राईस बनवणार होती. इकडं मस्त अशी जिरा राईस वगैरे लसण करकर चिरला, कढीपत्ता टाकला, कांदा बिंदा टाकून मस्त असा तडका दिला डाळीला. कसा दिला मलाच नाही माहिती. मग चला म्हटलं आज हे साधेसुधं जेवण, मस्त असं डाळीला तडका वगैरे दिला, वरून टाकली कोथिंबीर. असे डाळ आणि भात एकच नंबर लागतो राव, तुम्हाला काय सांगू. आणि मग मस्त गेले झोपायला आणि झोप पण झाली बघा, आराम केला. थोडंसं वाटतं ना कधी तर आराम करावं नाही का, मला आज कसं तरीच होत होतं, मग मी थोडासा आराम केला. चला आराम वगैरे झाला आणि घरातली कामं कोण करणार म्हणून पटापट उठले, भांडे वगैरे घासले आणि इकडं मस्त अशी फरशी वगैरे पुसून घेतली, बघू शकता. तर चला मी सगळी कामं आवरून घेते. आजचा ब्लॉग खूपच नाही का असं छोटूसा मोठूसा आहे. मग घरातले कामं आवरलं ना थोडंसं मला भारी वाटतं रमी आणि असेच घरातले स्वच्छ स्वच्छ कामं करते, मला ना आवडते माप बीप. तर मग मस्त असं काम वगैरे झालं माझं. आणि सकाळी शॅम्पूच नव्हता मला डोकं धुवायला. आहोन एवढी बडबड केली ना, म्हटलं शॅम्पूच नाही, मी बॉटल नाही घेत बरं का, हेच परवडतं, बॉटल नाही परवडत तुम्ही पण शॅम्पूच्या पुढेच लावा. तर अख्खं दुकानच उचलून घेऊन आले. मी त्यांना ओरडलं ना, असंच असतं मग. अख्खं.